नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत एक हापूस आंब्याची बाग. मित्रांनो, गाव आहे लागवण, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी आणि येथील आजची कोकण वास्तूच्या इतिहासामधील सगळ्यात मोठी हापूस आंब्याची बाग जी विक्रीसाठी उपलब्ध झाली आहे. जागेचं क्षेत्रफळ आहे 60 एकरचं, 60 एकरची आंब्याची बाग आहे आणि या सातबाऱ्यावर फक्त 4च नावं आहेत. त्यामुळे तुम्ही अंदाज घेऊ शकता की केवढी मोठी आंब्याची बाग तुम्हाला सिंगल फॅमिली होल्डिंगमधली ही मिळून जात आहे. तर आता पहिल्यांदा या जागेची अधिक माहिती जाणून घेण्यापूर्वी ड्रोनच्या माध्यमातून प्रत्यक्ष प्लॉट कसा आहे हा पाहून घेऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया. मित्रांनो, आता आपण समोर जी पाहता तीच आहे आपली 60 एकरची हापूस आंब्याची बाग. आता पहिल्यांदा पाहायला गेलात तर पूर्ण प्लॉट हा ऑलमोस्ट टेबल स्वरूपाचा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये ग्रीड वाईज प्लांटेशन जागा मालकांनी केलेलं आहे, जे आहे हापूस आंब्याचं. मित्रांनो, समोर बघू शकाल की 1000 स्क्वेअर फीटचं फार्म हाऊस जागा मालकांनी इथे बांधलेलं आहे आणि पाण्यासाठी आपल्या जागेमध्ये 2 विहिरी उपलब्ध आहेत. एक मोठी साधारणपणे 20 फूट गेरची मोठाली विहीर, ज्याच्यामध्ये वर्षभर तुम्हाला 12 महिने पुरेल एवढं जबरदस्त पाणी आहे आणि दुसरी पांडवकालीन विहीर आहे. मित्रांनो, पूर्ण प्रॉपर्टीला कंपाऊंड आहे आणि ह्या ठिकाणी पाहायला गेलात तर नुसती हापूस आंब्याची कलमं नाही आहेत, या आंब्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला रातांबा, काजू, नारळ इत्यादी झाडं या बागेमध्ये नक्कीच मिळून जात आहेत. आपल्या या प्रॉपर्टीला दोन साईडला रस्ते कनेक्टेड आहेत. फ्रंट साईडला जे मेन गेट आहे तिथे मातीचा रस्ता आला आहे आणि बॅक साईडला गेट आहे तिथे आपल्याला डांबरी रस्ता प्रॉपर गावामधला हा लागून आहे. त्यामुळे टार रोड असलेली आजची आंब्याची बाग आहे. पाणी तर आहे, लाईटचं कनेक्शन प्रॉपर उपलब्ध आहे, फार्म हाऊस आहे आणि सुंदर असं आंब्याचं प्लांटेशन या जागेत तुम्हाला मिळून जात आहे. मित्रांनो, जवळचं मार्केट म्हणाल तर दोन आंबा बाजारपेठ जी आहे ती मोजून इकडनं 3 ते 4 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि त्याहून मोठी बाजारपेठ पावस आहे आपल्या जागेपासून 12 किलोमीटरच्या अंतरावर. जवळचा बस स्टॉप साधारणपणे 700 मीटरच्या अंतरावर आहे आणि रेल्वे स्थानक रत्नागिरीच आहे एका तासाच्या अंतरावर. आता या बागेमध्ये प्लांटेशन किती आहे हे देखील समजून घेऊया. साधारणपणे 2500 हापूस आंब्याची कलमे या बागेमध्ये तुम्हाला मिळून जात आहेत. 500 राजापुरी आंब्याची कलमे आहेत, 400 केशरची कलमे आहेत. या व्यतिरिक्त 825 काजूची झाडं, 500 कोकम, 100 आवळे इत्यादी प्लांटेशन इत्यादी झाडे तुम्हाला जागेमध्ये मिळून जातात. आता हा झाला काउंट ऑन पेपरचा, पण जेव्हा आपण प्रत्यक्ष पाहायला याल किंवा आपण ड्रोनच्या माध्यमातून बघालच की एवढी झाडं जी आहेत या ठिकाणी वाटत नाही आहेत, त्या ठिकाणी थोडी कमी झाडं वाटत आहेत, तर नक्कीच आपलं ऑब्झर्वेशन अगदी करेक्ट आहे. जागा मालक मुंबईला असतात आणि वयोपरत्वे त्यांना गावाला येऊन ही जागा मेंटेन करणं, बाग मेंटेन करणं हे पॉसिबल होत नाही आणि याच कारणामुळे त्यांनी ही जागा विक्रीसाठी उपलब्ध केली आहे. मित्रांनो, सुंदर अशी प्रॉपर्टी आहे. ऑलमोस्ट 100% प्लॉट हा टेबल स्वरूपाचा आहे. इथे आपण बघू शकाल की पूर्ण ग्रीड वाईज प्लांटेशन आणि उत्तम प्रकारे लागवड या जागेमध्ये जागा मालकांनी केली आहे. मेहनत तर 100% आहे, तुम्हाला थोडी आणखी मेहनत करायची आहे आणि जे उत्पन्न आताच्या घडीला जागा मालक घेतात त्याच्या 3x किंवा 4x पटीमध्ये उत्पन्न या जागेतून तुम्हाला नक्कीच घ्यायचं आहे. मित्रांनो, सदरची जागा ही वर्ग 1 प्रकारची शेतजमीन आहे, आंब्याची बाग आहे. त्यामुळे अर्थात ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल. आणि आपण जर ऑलरेडी शेतकरी असाल आणि कोकणामध्ये हक्काची मोठाली आंब्याची बाग घ्यायची आपली इच्छा असेल तर या बागेचा आपण नक्कीच एकदा विचार करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी किंमत म्हणाल तर अगदी नॉमिनल किमतीमध्ये 7 लाख रुपये एकर या किमतीमध्ये ही जागा उपलब्ध झाली आहे. पण तरी देखील जरी 7 लाख रुपये एकर असली नेगोशिएबल तरी पूर्ण क्षेत्र 60 एकरचंही विक्रीसाठी उपलब्ध आहे. यातली पार्शल म्हणजे 5 एकर, 10 एकर, 20 एकर अशी जागा तर नक्कीच मिळणार नाही आहे. तुम्हाला पूर्ण 60 एकर बाग घ्यायची इच्छा असेल तर आपण या जागेचं व्हॅल्युएशन 7 लाख नेगोशिएबल या दरामध्ये कन्सिडर करू शकता. प्रत्येक साईट व्हिजिट करू शकता आणि जागा मालकांशी बोलून ही प्रॉपर्टी परचेस करू शकता. तसं पाहायला गेलं तर आजूबाजूच्या परिसरामध्ये जो जागेचा रेट चालू आहे तो एक 4.5 ते 5 लाख रुपये एकर या दरामध्ये आहे. आणि मित्रांनो, ही जागा नुसती जागा नाही आहे तर यासोबत तुम्हाला आंब्याची बाग मिळते आहे, आंब्याची झाडं मिळत आहेत आणि हा रेट देखील जागा मालकांनी जो सांगितला आहे 7 लाख रुपये एकर नेगोशिएबल या दरामध्येच आहे. त्यामुळे तुम्ही एखाद्या मोठ्या हापूस आंब्याच्या बागेच्या शोधत असाल आणि मोठी इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करायची असेल एखाद्या आंब्याच्या बागेमध्ये तर या जागेचा आपण नक्कीच विचार करू शकता.
तर मित्रांनो, कशी वाटली मला आजची आंब्याची बाग? आपल्यापैकी ज्या लोकांना कोकणामध्ये आंबा व्यावसायिक व्हायचा आहे किंवा मोठी आंब्याची बाग पाहिजे आहे तर त्यांच्यासाठी ही बाग अतिशय उत्तमच आहे. या बागेमध्ये जे प्लांटेशन आहे ते देखील आपण समजून घेऊया. त्यासाठी माझी काय सगळी प्लांटेशन पाठ नाही आहेत, मी वाचून दाखवतो, ते आपण ऐकून घ्या. या ठिकाणी पाहायला गेलात तर या 60 एकरच्या हापूस आंब्याच्या बागेमध्ये साधारणपणे 2500 हापूस आंब्याची कलमे आहेत. या व्यतिरिक्त 500 राजापुरी कलमे आहेत आंब्याचीच, त्यानंतर 400 केशर आंब्याची झाडे आहेत, 825 काजू आहेत, 500 कोकमाची झाडे आहेत, 100 आवळे आहेत. या व्यतिरिक्त एक साधारणपणे 1000 स्क्वेअर फीटचं घर आहे, गोठा आहे गायींचा आणि 2 मोठ्या विहिरी या जागेमध्ये, या बागेमध्ये तुम्हाला मिळत आहे. त्यामुळे कोकणामध्ये जर अशा प्रकारची आंब्याची बाग पूर्णपणे डेव्हलप्ड अशी आंब्याची बाग तुम्हाला पाहिजे असेल तर या बागेचा आपण नक्कीच विचार करू शकता. पण आपल्या सर्वांना माहिती आहे की ही आहे शेत जमीन, ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी. त्यामुळे ही आंब्याची बाग परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी असाल, कोकणामध्ये आंबा व्यावसायिक व्हायची इच्छा असेल तर ही बाग नक्कीच तुमच्यासाठी. मित्रांनो, डांबरी रस्ता प्लॉटला लागून आहे, लाईटचं कनेक्शन प्लॉटमध्ये उपलब्ध आहे, घर आहे, पाण्यासाठी 2 विहिरी आहेत आणि प्लांटेशन तर मगाशी मी बोललो एवढं मोठं प्लांटेशन, एवढी मोठी हापूस आंब्याची झाडे तुम्हाला या जागेमध्ये मिळत आहेत. पूर्ण ऑलमोस्ट जवळपास सर्व प्लॉट 80 ते 90% प्लॉट हा टेबल स्वरूपाचा प्लॉट आहे, त्यामुळे त्याची देखील तुम्हाला चिंता करण्याची गरज नाहीये. डेव्हलपमेंटसाठी अतिशय उत्तम स्कोप आहे. सर्व झाडांना वॉटर ड्रिपिंग पद्धतीद्वारे पाण्याचं कनेक्शन, पाण्याचा सप्लाय हा देण्यात आला आहे. पूर्ण जागेला कंपाऊंड आहे आणि काय पाहिजे. बस स्टॉप म्हणाल तर 700 मीटरच्या अंतरावर गावचा बस स्टॉप आहे.
जवळचं रेल्वे स्थानक रत्नागिरी आहे, एक तासाभराच्या अंतरावर. मित्रांनो, पावस जे मोठं गाव आहे, जवळचं आपण स्वामी स्वरूपानंदांचं तीर्थक्षेत्र म्हणू शकतो, ते आपल्या जागेपासून एक मोजून 12 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि तीच आपली मोठी बाजारपेठ देखील आपण म्हणू शकतोय. मित्रांनो, या 60 एकर हापूस आंब्याच्या बागेचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलंय ते आहे 7 लाख रुपये एकर. अर्थात 60 एकरची आंब्याची बाग आहे, 60 गुणिले 7 लाख is equal to 7 42, 4 कोटी 20 लाख रुपये. थोडंफार नक्कीच नेगोशिएबल या दरामध्ये तुम्हाला या आंब्याची बाग मिळत आहे. तुम्हाला मित्रांनो ही आंब्याची बाग आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.